उन्हाळ्यामध्ये रस्त्याने जाताना अतिशय पिवळ्या धम्मक फुलांनी डवरून गेलेला सुंदर वृक्ष जेव्हा आपल्याला रस्त्याच्या कडेला उभा असतो त्याला बघून मनामध्ये खूप आनंद निर्माण होतो. ते झाड असतं बहाव्याचं. आपण अनेक ठिकाणी कधी शाळांच्या बाहेर, कधी एखाद्या हॉटेलच्या बाहेर किंवा अगदी रस्त्याला सगळीकडे कोरडं ठक्क आहे, पण एक वृक्ष डेरेदार भरपूर फुलांच्या अक्षरशः लड घेऊन जणू काही पावसाचं स्वागत करायला उभा आहे असा नेहमी बघत असतो. ते झाड असतं बहाव्याचं. बहाव्याचं झाड बघितलं बघितल्या सगळं काही पिवळं धंद सोनेरी, मन अगदी प्रसन्न हसरं होऊन जातं. पण हा दिसायला जितका सुंदर आहे तितकाच औषधी गुणांनी देखील अतिशय समृद्ध वृक्ष आहे. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्यातले औषधी गुण काहीही माहिती नसतात. ह्या बहाव्याचे आज औषधी गुण आपण बघणार आहोत. नमस्कार, मी आहे वैद्य megha atre. या बहाव्यालाच हिंदीमध्ये अमलतास म्हणतात, संस्कृतमध्ये राजवृक्ष म्हणतात, सुवर्णवृक्ष म्हणतात. कारण वृक्षांचा जो राजा असेल आणि याला अतिशय छान नाव दिलेलं आहे आरगवत. अरि म्हणजे आजार किंवा शत्रू आणि वध म्हणजे मारणं. जो शत्रूचा नाश करतो, आजारांचा नाश करतो असा वृक्ष म्हणजे आरगवत. तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच रस्त्याच्या कडेला हा झाड बघितलेलंच असेल. याचे फुलं, पानं, शेंगा अतिशय जास्त उपयोगी असतात. तर चला आपण बघूया याचा कसा कसा वापर होतो. ह्या झाडाचं जे फळ असतं हे गोड रसाचं असतं. पोटात गेल्यावर पण हा गोड रसानेच पचतो आणि हा थंड गुणाचा असतो. आयुर्वेदामध्ये म्हणतात त्याला मृदू विरेचनानाम श्रेष्ठ, म्हणजे अगदी ज्यांचा कोठा अतिशय नाजूक असतो पण कोठ्यातली घाण काढायची असेल तर अशांना सौम्य औषध दिलं तरी पण जास्त त्रास न होता घाण कशी बाहेर निघेल या औषधी गुणांमध्ये श्रेष्ठ, याला आरगवद असं म्हणतात. हा आरगवद वृद्ध आहे, रक्तशोधक आहे, मूत्रजनन करणारा आहे. चला थोडक्यात कुठल्या कुठल्या आजारांवर कसा वापरायचा ते आपण बघूया. आयु आरगवदाचा जे पानं असतात हे सुद्धा खूप औषधी असतात. समजा फुलांचा सीझन नाही आहे पण आरगवदाचे म्हणजे ह्याच बहाव्याचे जे पानं आहे हे गोळा केले, थोडेसे कुटले आणि त्याचा जर लेप लावला तर हातपाय दुखण्यावर, संधिवातावर, हातपाय सुजून जात असेल त्याच्यावर देखील हा लेप अतिशय छान सूज उतरवण्याचं काम करतो. वेदनाशामक आहे म्हणजे दुखणं कमी करण्याचं काम करतो. जे लोक खूप प्रवास करतात किंवा उष्ण तीक्ष्ण खाण्यात येतं किंवा ज्यांना अधूनमधून संधिवाताचा त्रास होतो, म्हणजे ज्यांना माहिती आहे की उष्णता आणि वात म्हणजे खराब रक्त आणि वात अशा दोन गोष्टींचा त्यांना त्रास होतो, त्यांच्यासाठी हे औषध अमृतासारखं आहे. कारण एकाच वेळी वाताला कमी करतं आणि रक्तातली उष्णता पण कमी करतं. म्हणून हे बाह्य लेपाला तर छानच आहे पण पोटातून घ्यायला देखील खूप चांगलं आहे. मग ज्यांना रक्ताच्या आणि वाताच्या त्रासामुळे हाडांमध्ये ठणका आहे, ज्यांना आमवात किंवा वातरक्त म्हणतात, ज्यांना सांध्या सुजून येतात किंवा ज्यांना आपण थोडक्यात युरिक ॲसिडचा त्रास म्हणतो, अशांनी याच्या ज्या शेंगा असतात त्याच्यामधला मऊ भाग असतो त्याचा एक चमचा काढा जरी आठवड्यातनं एकदा घेतला तरीसुद्धा पोट छान साफ होतं आणि त्याच्यासोबत रक्तातला दोष कमी होतो, सूज उतरायला मदत होते. ज्यांचा कोठा जड असतो ते आठवड्यातून दोनदा ते तीनदा नक्की घेऊ शकतात. याने जुलाब फार मोठ्या प्रमाणात होत नाही आहे, ती पोटातली घाण निघून जाते. तर हे झालं सांधे दुखण्यावर याचा उपाय. आता दुसऱ्या याच्यातला खास उपाय काय माहिती आहे का? आ-, आरगवत हा पोटासाठी खूप छान आहे. ज्यांना पोटामध्ये जखमा होऊन जातात किंवा ज्यांना लवकर भूक लागत नाही, पोट साफ होत नाही, वारंवार आम्लपित्त होतं, ज्यांच्या जेवणाच्या वेळा अनियमित आहे आणि त्यामुळे पोट साफ होत नाही किंवा काविळीचा त्रास आहे, अशा सगळ्यांना ह्या बहाव्याचा जर काढा घेतला गेला क मनुक्यासोबत किंवा किंचित सुंठाच्या पुडीसोबत जर त्याचा काढा घेतला गेला तर बहावा थंड गुणाचा, शिवाय पोट साफ करणारा आणि यासोबत पचन देखील सुधरवायला मदत करणारा असतो. म्हणून हा पोटावर खूप छानरित्या वापरता येऊ शकतो. आणि नुसता हा बाकी जसं आपण काही केमिकल औषधं वापरतो की जे, अ, नाईलाज असतो, पोट साफ होत नसतो, जीव बेचैन होऊन जातो, तर ते पोट तर साफ करता पण ज्या पोटातल्या जखमा किंवा अल्सर असतात त्यांचे तोंड पण उघडे करतात. अशा वेळेस पोट अजून जास्त दुखतं. पण हा तसा नाही आहे, हा व्रणरोपक आहे, म्हणजे जखमाही बरा करतो आणि पोट साफ व्हायलाही मदत करतो. आणि तिथवर याचं कार्य थांबत नाही, तर हा अन्नपचन देखील सुधरवतो. म्हणून ज्यांना भूक लागत नाही त्यांच्यामध्ये देखील हा खूप छान काम करतो. आणि तापामधल्या श्रेष्ठ औषधांमध्ये जसं आपल्याला गुळवेल माहिती आहे, तुळस माहिती आहे, पण हे उष्ण औषधं आहेत. पण ज्यांना उष्ण औषधं सहनच होत नाही अशांमध्ये ताप वारंवार येत असेल किंवा हाडे ताप असेल तर अशांनी आरगवत म्हणजेच ह्या बहाव्याचं जी शेंग असते, यातला जो काळा मगज असतो त्याचा वापर करायला काहीच हरकत नाही. फक्त त्याचा वापर करताना तुम्हाला जर जरा शंका वाटत असेल की, की आपल्याला कितपत सहन होईल तर जवळच्या वैद्याचा सल्ला घ्यावा, प्रकृती बघून घ्यावी. आता छोट्या मुलांसाठी याचा काय वापर करायचा, याचे फुलं खूप औषधी असतात, फुलं खाली गळून जातात, आपण ते वापरण्यात घेत नाही, पण याचे जर फुलं गोळा करून घेतले, धुवायची पण गरज नाही आणि त्याचा गुलकंद बनवला किंवा गुलकंद बनवायला पण वेळ नाही, फुलं गोळा केले आणि देशी साखर ज्याला खडी साखर म्हणतो ती थोड्या प्रमाणात मिक्स करून ठेवली, छान साखरेच्या पाकामध्ये ते फुलं मुरतात. आणि मुलांना जर कोरडा खोकला आला, अगदी मोठ्यांना पण, तर कोरडा खोकला आल्यावर हा कफ तर बाहेर काढतो, पण आपल्या ज्या श्वसन नलिका असतात, साठलेल्या कफामध्ये वारंवार खोकून कोरडेपणा जो आलेला असतो ना त्याला ओलावा देतो, स्नेहन करतो, त्यासाठी देखील हा खूप छान काम करतो. म्हणजे थोडक्यात याच्या फुलाचा गुलकंद गोड रसाने आणि त्याच्या गुणांनी कफ बाहेर काढतो, पण श्वसन नलिकेचं एका प्रकारे स्नेहन करतो, मार्दवता आणतो, कफ चक कफ चटकन निघतो आणि श्वसन नलिकेला देखील आराम पडतो. याच्या ह्या औषधाला ayurved आत जसं मृदू विरेचनाम श्रेष्ठ म्हटलेलं आहे तसं कोष्ठ शुद्धी करम परम म्हटलेलं आहे. तर ज्या मुलांना वारंवार जंत होतात किंवा ज्यांच्या खाण्यामध्ये बाहेरचं सतत येत असतं आणि त्यांचा कोठा वारंवार बिघडत असतो, अशांनी वैद्याच्या सल्ल्याने अलटून पालटून एरंड तेल आणि बहावा असं जर घेतलं तर पोटातली घाण निघून जाते, डॉक्टरांच्या औषधांची गरज कमी पडते. जेव्हा कोठ सा कोठा साफ राहतो ना तेव्हा बाहेरच्या औषधांची गरज खूप कमी पडत असते. तर तुम्हाला रस्त्यात कुठे आरगवदाचं झाड दिसलं, बहाव्याचं झाड दिसलं, मन अगदी प्रसन्न झालं तर अशा वेळेस आपल्याला निसर्गाने दिलेल्या खजिन्याचे आभार मानावे आणि त्याच्यासोबत त्या फुलांना स्वतः संग्रही करून ठेवावे. फुलं गेल्यानंतर शेंगा येतात, त्या टणक असतात, त्याचं बाहेरचं कवच फेकून द्यावं आणि मधला जो मगज असतो ना त्याला सुकवून वाळवून स्टोअर करून ठेवावा. घरी कधीही पोट दुखलं, पोट साफ होत नसलं, तापानंतर पोट साफ व्हायला अडचण होत असेल, वारंवार आम्लपित्त होत असेल तर लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत त्याचा तुम्ही वापर करू शकता. आठवड्यातनं दोनदा ते तीनदा वापरायला काहीच हरकत नाही. आणि जर शास्त्रोक्त प्रमाणाने जास्त दिवस वापरायचा असेल तर मात्र प्रकृतीनुसार वैद्याचा सल्ला घेणं कधीही श्रेष्ठ आहे.
थोडक्यात आपल्या आजूबाजूला दिसणारं हे सुंदर झाड ज्याला बहावा म्हणतात, जे सोनेरी फुलांनी लगडलेलं असतं, याला संस्कृतमध्ये खूप छान छान नावं आहे. जसं राजवृक्ष, चंपाक, चतुरंगुल, व्याधिघात म्हणजे जो आजारांचा नाश करतो, सुवर्णवृक्ष, दीर्घफल ज्याचं फळ मोठं आहे आणि हा खूप आजारांवर काम करतो. गोड रसाचा हा तापावर, हृदयाच्या आजारांवर, पित्त रक्तदोष कमी करतो, पोट साफ होत नसेल त्याला मदत करतो, पोट दुखत असेल ते कमी करतो, पोट साफ करण्यासोबतच त्वचेच्या आजारांवर पण खूप उपयोगी आहे. आणि तापामध्ये तर नेहमी वापर नेहमी वापरता येणारं, पण त्यासोबत कोठा स्वच्छ करणारं असं औषधी झाड.
याची माहिती तुम्हाला कशी वाटली मला जरूर सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.